नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIची रेसिपी आहे चॉकलेट आईस्क्रीम. चॉकलेट आईस्क्रीम ही लहान आणि मोठ्यांना सर्वांना खूप आवडतं. तर आज मी चॉकलेट आईस्क्रीम केलेली आहे आणि तेच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर या पद्धतीने आता आज आपण रेसिपी इथे बघणार आहोत आणि खूप छान अशी ही आईस्क्रीम बनलेली आहे, एकदम मार्केट स्टाईलची बनलेली आहे. क्रीमी आणि जे मार्केटचं आईस्क्रीमचं जे स्ट्रक्चर असतं त्या स्ट्रक्चरनी ही आईस्क्रीम बनलेली आहे. खूप जण म्हणतात की आईस्क्रीम घरी बनत नाही, खूप बर्फसारखी म्हणजे कडक बनते, एकदम बर्फसारखी बनते, सॉफ्ट बनत नाही. तर ते सगळे कन्फ्युजन तुमच्या व्हिडिओमधून निघणार आहे. तर चला बनून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर इथे मी फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे हल्दीरामचं. शक्यतो तुम्ही फुल फॅट क्रीमवालंच दूध घ्या. जर घरच्या गाईचं दूध वगैरे तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यामध्ये काही ना काही प्रमाणात पाणी असतं, तर त्यामुळे तुम्हाला ते खूप पाणी म्हणजे दूध आटवावं लागेल. तर बघू शकता काय झालं, काही किचनमध्ये काम करायला आली आणि काही झालं नाही, माझ्या हाताने काही सांडलं नाही, तर असं होऊ शकत नाही. तर चला, असं काही हरकत नाही. तर बघा, मी अर्धा लीटर दूध घेतलेलं आहे आणि तिथे मी 1 TSP cornflour टाकलेला आहे, 1/4 कप साखर टाकलेली आहे, कारण साखरेचं प्रमाण जास्त असते तरी चालेल, कारण हा चॉकलेट आईस्क्रीम आहे. आणि त्याचबरोबर 2 TSP मी कोको पावडर टाकून घेते आहे. कॉर्नफ्लॉवरचं काम इथे फक्त दुधाला घट्ट करण्याचं आहे आणि याला दूध थंडच दुधामध्ये हे सगळं जिन्नस टाकायचे आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. ते जे गुठल्या वगैरे बनते, लम्स बनते, ते बनता कामा नये, म्हणून आधीच छान घोटून घ्यायचं आहे त्याला. तर बघू शकता पूर्ण लम्स हळूहळू खतम झालेले आहे आणि त्यानंतर आपण आता याला गॅसवर ठेवूया. तर चला आपण गॅस जाळून घेऊया. आधी तर स्लो गॅसवरच याला मीडियम टू स्लो गॅसवर याला ठेवायचं आहे, नाहीतर यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे तर म्हणजे खाली बुडायला लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण याला हलकं म्हणजे चालवत राहायचं आहे, चम्मचने सारखं चालवत राहायचं आहे, नाहीतर हे पूर्ण बुडायला लागून जाईल. आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता 5 मिनिटामध्येच उकळी आलेली आहे दुधाला. फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायची आहे. आणि हे जे छोटे छोटे तुम्हाला लम्स दिसते आहे तर त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि शेवटी आपल्याला हे जे थंड झाल्यानंतर आपल्याला बीटच करायचं असते किंवा मिक्सरमधून काढून घ्यायचं असते, तर तेवढे असले तरी चालते. तर बघू शकता इथे छान गॅस आपण बंद केल्यानंतरचंही आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर चला आपण गॅस बंद झाल्यानंतर 5 मिनिटानंतर आपण हे गॅस बंद केल्यानंतरचं जे गंजामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं दुधाचं ते आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्या भांड्याला जे लागलेलं आहे त्याचा वास येणार नाही. लागलेला तर नाही आहे पण तरी आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याला 5 मिनटं म्हणजे थंड होऊ द्यायचं रूम टेम्परेचरवर. तोपर्यंत समोरची तयारी आपण करून घेऊया. तर मी इथे चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे, डार्क चॉकलेट कंपाऊंड आहे प्रीमियमचं. तर तुमच्याकडे अगर चॉकलेट कंपाऊंड नसेल तर तुम्ही कॅडबरी चॉकलेट घेतलं तरीही चालेल. तर या प्रकारे आपण इथे चॉकलेट कंपाऊंड हे आपलं बेकरी शॉपमध्ये आरामात मिळून जाईल. तर त्यानंतर मी इथे हे चॉकलेट घेते आहे. आणि उन्हाळ्याच्या वेळी काय असतं की चॉकलेट खूप पिघलते, अगर थोडंही गरमीचं टेम्परेचर असलं तर चॉकलेट आपोआप खूप मेल्ट होते. त्यामुळं उन्हाळ्यात चॉकलेटसोबत काम करायला खूप कठीण काम होतं. तर येथे आपण 50 ग्राम इथे चॉकलेट घेणार आहे. तुम्ही पण मेजर करून घ्या. जर तुमच्याकडे वेट मशीन नसेल तर वाटीने घ्या, एक वाटी तुम्ही चॉकलेट घेऊ शकता. तर मी 50 ग्रामच्या जवळजवळ इथे घेतलेलं आहे, माझा अंदाज आहे. अगर तुम्हाला मेजर करता येत नसेल तर वाटीने सुद्धा करून घेता येईल. आणि याचे आपण छान बारीक बारीक पीस करून घ्यायचे आहे. तर या प्रकारे आपण पीसेस करून घेते आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या म्हणजे सिटीतून बघताय आहे, कुठून बघताय तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटते ते सुद्धा सांगायला बिलकुल विसरू नका. एवढ्या मेहनतीने आपण रेसिपीज बनवतो आणि लाईक येत नाही तर म्हणजे थोडं उदास वाटतं. तर चला या प्रकारे आपण बारीक करून घेतलेलं आहे. आणि तसंही आपल्याला हे गरम दुधामध्ये टाकायचं आहे म्हणून म्हणजे ते मेल्ट होणारच, तर खूप बारीक करायची सुद्धा गरज नाही आहे, इथपर्यंत केलं तरी चालेल. आणि आपण एका चॉकलेटच्या म्हणजे आईस्क्रीमपासूनच सुद्धा आपण किती साऱ्या डिश बनवू शकतो. जसं चॉकलेट आईस्क्रीम आहे किंवा चॉकलेट मिल्कशेक आहे किंवा आणखी काही आहे, भरपूर बनवू शकतो. तर बघा अशा गरम या दुधामध्ये जे आपण वेगळ्या पॉटमध्ये काढून ठेवलेलं आहे त्यामध्ये आपण हे चॉकलेट काढून घेऊया आणि त्याला छान थोडंसं चम्मचने हलवून घ्यायचं आहे.
खूपदा असं असते, मुलं असते घरात तर त्यांना हमेशा तुम्ही आता म्हणजे उन्हाळ्यामध्ये चॉकलेट तर पाहिजेच आहे, म्हणजे आईस्क्रीम तर पाहिजेच आहे. तर हमेशा किती विकत आणणार आपण मार्केटमधून, किती आणणार आणि किती खाऊ घालणार. तर आपण एकदा ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि एनी टाईम तुमच्या फ्रीजमध्ये ही आईस्क्रीम राहील बनलेली आणि घरी बनवलेली आहे म्हणून मुलं आवडीने खातील आणि मुलांनी आवडीने खाल्लं तर आपणही खुश होईल. त्याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे नाही. तर चला आता याला छान आपण मेल्ट करून घेतलेलं आहे दुधामध्ये आणि हे बाजूचे कडासुद्धा जे आहे ते सुद्धा मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि चॉकलेट आपलं पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे. तर आता याला आपण रूम टेम्परेचरवर झाकून ठेवून घेऊ आणि याला थंड होऊ देऊ, पूर्णपणे याला गार होऊ द्यायचं आहे. तर मी अर्धा तास त्याला थंड होऊ दिलं, त्यानंतरची ही प्रोसिजर आहे. इथे मी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, साधारणतः 1.5 कप, 1.5 कप मेजर करून जर घेतलं तर 1.5 कप हे व्हिपिंग क्रीम आहे. आणि हे सेलोचं माझं बीटर आहे, तर यामध्ये आपण छान याला बीट करून घ्यायचं. हे केकला जे वापरतो आपण ते क्रीम आहे. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही हँड मिक्सरने सुद्धा हे मिक्स करू शकता. मिक्सरमध्ये होणार नाही, कारण की मिक्सरमध्ये जर गरम केलं तर हे म्हणजे बारीक केलं तर म्हणजे ते गरम होतं, हीट होतं मिक्सर आणि हे मेल्ट होतं आहे क्रीम, त्यामुळं आपल्याला हँड मिक्सरची मदत घ्यावी लागेल. तर या प्रकारे आपण इथे क्रीम बनवून घेतलेली आहे, छान बीट करून घेतलेली आहे आणि हे जे मिश्रण आहे आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला ह्या क्रीममध्ये हे पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे आणि छान एकदा एकजीव करून घ्यायचं आहे, याला बीट करून घ्यायचं आहे छान. आणि बघू शकताय त्याचं टेक्स्चर आत्ताच किती सॉफ्ट झालेलं आहे, किती मऊ आलेलं आहे आणि एकही लम्स नाही आहे. जे लम्स तुम्हाला थोडं दिसत होते दुधामध्ये ते लम्स कुठलेही राहिलेले नाही आहे. या मिक्सर म्हणजे विक्सने बीटरने पूर्ण ते लम्स निघून गेलेले आहे. तर आता आपण काय करायचं, एक बाउल घेतलेला आहे मी काचेचं, तुम्ही प्लास्टिकचं घेतलं तरी चालेल, फक्त स्टीलचं किंवा टीनचं बाउल घ्यायचं नाही, कारण त्यामध्ये हे पूर्ण बर्फ बनेल, सॉफ्टनेस येणार नाही. तर मी काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, अर्ध बाउल काढून घेतलं. माझ्याकडे चोको चिप्स नव्हते म्हणून चॉकलेट कंपाऊंड जे होतं तेच मी असं घासणीने घासून घेतलेलं आहे त्यावर गार्निशिंगसाठी. तर बघू शकता, आणि त्याचेच थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करून मी यावर गार्निश करून घेते आहे. तर हे चॉकलेट कंपाऊंड आहे आपलं, जे वाचलं होतं तेच मी इथे थोडं घासून घेतलेलं आहे आणि त्यानंतर परत त्यावरून एक लेअर टाकून घ्यायची आहे. आणि बघू शकता चोको चिप्स नाही आहे म्हणून मी इथे छोटे छोटे चॉकलेटचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि परत त्यावरून एक छोटंसं म्हणजे चॉकलेटचं बुरादा करून टाकून दिलेला आहे. तर या प्रकारे आपण गार्निश केलेलं आहे आणि याला छान आता झाकण बंद करायचं आहे. कुठल्याही प्रकारे इथे आईस क्रिस्टल गेलेले नाही पाहिजे, टाईट झाकण लावायचं आहे. शक्यतो तुम्ही आतमध्ये त्याला रॅपिंग पेपर किंवा बटर पेपर लावला तरी चालेल. आणि याला ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 7 ते 8 घंटे. तर दुसऱ्या दिवशीचं बघू शकता, सकाळची वेळ आहे ही. तर मी आलेले आहे आणि फ्रीजमधून आपली आईस्क्रीम काढून घेतलेली आहे. तर बघू शकता छान त्याला आईस बनलेला आहे, बाहेरून दिसत असेल.
आणि त्यानंतर आपण हे याला आता एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, असा गोल चम्मच घ्यायचा आणि हळूहळू काढायचं. गरमी इतकी आहे ना, तर बाहेर काढल्याबरोबर लगेचच मला सर्व करायला वेळ लागला, म्हणून ते थोडं मेल्ट झालेलं आहे. तर बघू शकता किती छान जाळी आलेली आहे, दिसते ना बिलकुल मार्केटच्या टेक्चरसारखं टेक्चर आलेलं आहे ना. तर याच पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. एकदम इझी रेसिपी आहे आणि तुम्ही घरी बनवाल तर तुम्हाला स्वतःवर पण प्राऊड होणार की हां, आपण पण आईस्क्रीम मार्केटच्या स्टाईलने आपण बनवलेली आहे म्हणून. तर कुठल्याही प्रकारचं आपण JMS powder वापरलं नाही, CMC powder वापरलेलं नाही किंवा वेगळं काहीही वापरलं नाही, तरीसुद्धा आपल्या घरच्याच जे दूध आहे, घरचंच जे काही आपले इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यानेच ही आईस्क्रीम बनवून तयार आहे. आणि अशाच तुम्ही आज बनवा आणि मुलांना आपल्या मोठ्यांना खाऊ घाला आणि आपली तारीफ स्वतः करून घ्या. तर या प्रकारे आपण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकत असाल किती छान जाळी आलेली आहे आणि टेक्चर पण किती सॉफ्ट आलेलं आहे. मुलांना जेव्हा खायला दिलं तर मुलं तर खुश होऊनच गेलेली आहे. आणि यावर जर गार्निशिंग करायचं असेल तर थोडं तुम्ही चॉकलेट टाकू शकता. तर आणि चॉकलेट सिरप जे आहे ते सुद्धा तुम्ही थोडं गार्निश याच्यावर करू शकता, किंवा मग चॉकलेट जे आपण आता घासून घेतलेलं होतं थोडं घासणीने, तर त्याच प्रकारे तुम्ही इथे घासून घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही आईस्क्रीमची रेसिपी? तर नक्कीच आवडली असेल अशी आशा करते. आणि अशाच मस्त मस्त रेसिपी सोबत भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये आणि बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर चला भेटूया नंतरच्या रेसिपीपर्यंतमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. माझं रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये.